तर नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये आपल्या पुस्तकांची यादी जी आहे booklist ची, कुठल्या ऑप्शनलसाठी, P S I R ऑप्शनलसाठी आपण बघणार आहोत की Political Science ऑप्शनलसाठी कुठली Booklist यूज करायची आहे. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण सिलेबस डिकोड केलेला आहे, ज्याचं लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. एकदा सिलेबस समजून घेतला की रेफरन्सेस कुठले यूज करायचे, बुक्स कुठले यूज करायचे, रेफरन्सेसचा अर्थ काय होतो, नोट्स कुठल्या यूज करायचे आहेत, पाठांतर कोणतं करायचं आहे, कुठले मेन मेन तुमचे सोर्सेस असले पाहिजे, कुठले सेकंडरी सोर्सेस असतील, हे सगळे डाऊट्स तुमच्या या लेक्चरमधनं कव्हर होणार आहेत. मित्रांनो, माझ्याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास या स्लाइडवरती तुम्हाला उपलब्ध आहे आणि एक्सपिरियन्स वगैरे सगळ्या गोष्टी याच्यावरती मेन्शन केलेल्या आहे. तर चला सुरू करूयात आजच्या आपल्या लेक्चरपासून. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, कुठल्याही सब्जेक्टसाठी तुम्ही जेव्हा प्रिपरेशन सुरू करताय, ती U P S C exam असो का M P S C exam असो किंवा कुठली पण गव्हर्नमेंट एक्झाम असो, तुम्ही जे बेसिक स्टँडर्ड सोर्सेस आहेत, बेसिक स्टँडर्ड सोर्सेस जे आहेत ते सगळ्यात पहिले यूज करणं इम्पॉर्टंट असतं. आता बेसिक स्टँडर्ड सोर्सेसमध्ये काय काय येतं, तर गव्हर्नमेंट सोर्स येतात सगळ्यात पहिले, त्यानंतर मेन रेफरन्स बुक्स येतात ज्या युनिव्हर्सिटी लेवलच्या असतात, आणि त्यानंतर अवेलेबल असलेल्या मार्केटमधल्या नोट्स. हे तुमचे मेन रेफरन्समध्ये येत नाही. नोट्स या क्लासेसच्या पण असू शकतात, टीचर्सच्या पण असू शकतात, त्या पण तुम्ही युटिलाइज करायच्या आहेत, कारण त्यांनी पण हे सगळं अनालाइज करूनच त्या नोट्स बनवलेल्या असतात. पण प्राधान्यक्रम तुम्ही सगळ्यात पहिले गव्हर्नमेंट सोर्सला दिलं पाहिजे. त्याला आपण N C R T म्हणून बघतो किंवा S C E R T, म्हणजे स्टेटचे जे पुस्तकं असतात ते एस सी ई आर टीने बनवलेले असतात. आता काय झालंय की आपला सिलेबस जो आहे तो कंपाईल करून पूर्ण यू पी एस सी सारखा आपल्याला कॉपी पेस्ट करून आयोगाने दिलेला आहे. त्यामुळे आता क्वेश्चन पण त्याशी रिलेटेडच असणार आहे. आणि P S I R ऑप्शनलची तयारी करत असताना आपल्याला पॉलिटिकल सायन्सचे पर्टिक्युलरली N C R Ts follow करायचे आहेत. हे नऊ N C R Ts आहेत टोटल. इथे तुम्ही स्नॅपशॉट घेऊ शकता लेक्चरचा. हे सगळे N C R Ts तुम्ही परचेस करायचे. आता याच्यामध्ये असं आहे की हे हिंदीमध्ये अवेलेबल असणार आहे, बट स्टील तुम्हाला हिंदी एवढं ते डिफिकल्ट जाणार नाही, आरामशीर तुम्ही सहजपणे हे वाचून घेऊ शकता. तुम्हाला फर्स्ट रिडिंग त्याला द्यायचे व्यवस्थित. एक फर्स्ट रिडिंग झाल्यावरती लगेच नोट्स काढायची घाई नका करू. या N C R Ts मधनं नोट्स घ्यायची तुम्ही लगेच घाई करू नका. काय होतं, N C R टीचे जेव्हा तुम्ही फर्स्ट रिडिंग देत असताना तेव्हा तुम्हाला ते फक्त समजून घ्यायचं आहे. ही झाली तुमची फर्स्ट रिडिंग आणि सेकंड रिडिंग ही तुमची फास्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, एकतर हायलाइटनरचा ऑप्शन असतो तुमच्याकडे, तुम्ही हायलाइट करू शकता. दुसरा ऑप्शन तुमच्याकडे असतो, तुम्ही नोट्स घेऊ शकता, जे तुम्ही लिहून घेणं म्हणतो आपण, एका वहीमध्ये तुम्ही ते लिहून घेऊ शकता व्यवस्थित. तिसरा ऑप्शन जो आहे, जे आता डिजिटल सॅवी मुलं आहेत, जे डिजिटली सगळ्या गोष्टी वाचतात वगैरे किंवा पी डी एफमध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही वाचतात लॅपटॉपवरती, तर तुम्ही त्याला कॉपी पेस्ट करून किंवा तिथल्याच त्या पी डी एफमध्ये हायलाइट करून त्याच्या नोट्स एका वर्ड फाईलमध्ये घेऊन नंतर कंपाईल करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला N C R T refer करायचे आहेत. फर्स्ट रिडिंगमध्ये तुम्हाला फक्त समजून घ्यायचं एक्झॅक्टली या सब्जेक्टमध्ये आहे तरी काय. ह्या सगळ्या N C R T वाचत असताना तर दोन पद्धतीचे स्टुडंट असतात.
आता एक आहे आर्ट्स बॅकग्राऊंडचे स्टुडंट आणि एक आहे सायन्स, टेक किंवा मेडिसिन बॅकग्राऊंड, म्हणजे अदर्स ज्याला म्हणूयात आपण. आता आर्ट्स बॅकग्राऊंडच्या स्टुडंट्सला ऑलरेडी या सब्जेक्टची फॅमिलिरिटी असते, कारण त्यांनी अभ्यासामध्ये वाचलेलं असतं, त्यांचं बी एला असताना, एम एला असताना ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी वाचलेल्या असतात, त्यांना ते ओळखीचं वाटणार आहे. आणि जे सायन्स बॅकग्राऊंडचे स्टुडंट्स आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी नवीन असणार आहे. जरी स्कूलमध्ये आपलं हे ऑलरेडी झालेलं आहे, पण इलेव्हन्थ आणि ट्वेल्थ ज्यांचं सायन्स झालेलं आहे त्यांना या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये थोडंसं वाचणं गरजेचं ठरणार आहे. तर यांना मी प्रिफर करेल की फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड रिडिंग देणं गरजेचं आहे. तीन रिडिंगमध्ये सहज पद्धतीने तुम्हाला एन सी आर टीचा एक बेस डेव्हलप होऊन जातो चांगला. त्या बेसिसवरती तुमचा एखादा जर फाउंडेशनच कच्चा आहे घराचा, आपण जेव्हा बेस बनवतो घर बांधत असताना, तर फाउंडेशन पक्क असणं खूप गरजेचं असतं. हे जर फाउंडेशनच कच्चं राहिलं तर हे घर एवढं मोठं उभं करून काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे एन सी आर टीला व्यवस्थित वेळ द्या, एक महिना किंवा फोर्टी फाय डेजचा वेळ द्या कम्प्लिटली तुमच्या एन सी आर टीला. एक प्लॅन, स्ट्रॅटेजिक प्लॅन असला पाहिजे. त्यावरती पण मी कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे डिटेलमध्ये या सगळ्या पुस्तकांचा, यावरती एक लगीन स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ घेऊन येईल की पी एस I आरचा स्ट्रॅटेजिकली प्रिपरेशन कसं करायचं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट्स कव्हर होतील. आता पण तुम्हाला काही डाऊट्स असले तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ते मेन्शन करू शकता. तर हे झालं मित्रांनो. आता महत्वाचं म्हणजे एन सी आर टीज. आता एन सी आर टीज नंतर कुठले सोर्सेस यूज करायचे आहेत, मराठी सोर्सेस आपल्याकडे आहेत का, तर चला बघ. सगळ्यात पहिले महत्वाचं पुस्तक येतं ओ पी गाबा यांचं पॉलिटिकल थिअरीचं पुस्तक, आणि हे मराठीमध्ये तुम्हाला के सागर पब्लिकेशनचं अवेलेबल आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला रेफरन्स एन सी आर T झालं. आता काय झालं, पॉलिटिकल थिअरीचं एक एन सी आर टी आहे अकरावीचं, ते एकदा तुम्ही वाचलं की तुमचा बेस तयार होऊन जातो आणि तो बेस तयार झाल्यानंतर तुम्ही लगेच ओ पी गाबावरती शिफ्ट करू शकता. त्यामुळे सगळ्यात पहिलं पुस्तक तुम्ही जे वाचणार आहे, तुमच्या ज्या कन्सेप्ट्स आहेत, थिअरीज आहेत, ज्याला आपण उदारमतवाद म्हणतो, मार्क्सवाद म्हणतो, लिबरलिझम आहे, सोशलिझम आहे, जस्टिस, राईट्स, ह्या सगळ्या ज्या थिअरीज आहेत या सगळ्या थिअरीज या पुस्तकामध्ये व्यवस्थित कव्हर केलेल्या आहेत आणि मराठीमध्ये उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला अंडरस्टँडिंगलाही सोपं जाणार आहे. आणि प्रॉपर ज्या टर्मिनॉलॉजीज म्हणतो आपण की मराठीमध्ये त्या टर्मिनॉलॉजीज यूज झाल्या पाहिजे, या सगळ्या टर्मिनॉलॉजीज या बुक्समध्ये प्रॉपर यूज केलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा फर्स्ट रेफरन्स सोर्स तुमचा असला पाहिजे पॉलिटिकल थिअरीसाठी. आता त्यानंतरचा पार्ट येतो भारतीय शासन व राजकारण. आता भारतीय शासन व राजकारण, इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्स, तर हा पार्ट तुमचा लक्ष्मीकांत तुम्ही यूज करणार आहात, तिकडे लक्ष्मीकांत तुम्ही गव्हर्नन्ससाठी पण यूज करणार आहात. तर ह्या दोन पुस्तकातनं तर होणारच आहे, पण तुम्हाला एक ॲडिशनल पुस्तक घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला अनालिटिकल पार्ट मिळणार आहे पॉलिटिकल सायन्सच्या पर्स्पेक्टिव्हने. ते आहे डॉक्टर भास्कर लक्ष्मण भोळे सरांचं हे पुस्तक तुम्हाला नक्की युटिलाइज करायचं आहे भारतीय शासन व राजकारण ह्या पार्टसाठी. याच्यामध्ये काय होईल, तुम्हाला एक अनालिटिकल पर्स्पेक्टिव्ह मिळेल त्याच पोर्शनचा, ज्या पोर्शनला आपण जी एस मध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे जी एसच्या पोर्शनमध्ये काय होतं की आपण फॅक्च्युअल थोडासा अभ्यास करतो, फॅक्ट्स तिथे मांडायचा प्रयत्न करतो, पण ऑप्शनलमध्ये त्याच गोष्टी आपल्याला अनालिटिकली मांडायच्या असतात. तर मग त्यासाठी आपल्याला मदत होणार आहे या सगळ्या पुस्तकांची. तर तुम्ही भारतीय शासन व राजकारणसाठी भालभोळे सरांचं हे पुस्तक यूज करणार आहात.
त्यानंतर मित्रांनो येतो इंटरनॅशनल रिलेशन्सचा पार्ट. आणि इंटरनॅशनल रिलेशन्स किंवा आंतरराष्ट्रीय संबंध महाराष्ट्रामध्ये म्हटलं की शैलेंद्र देवळाणकर सरांचंच नाव असतं. तर तुम्हाला सगळ्यात बेस्ट पुस्तकं अवेलेबल जे आहेत मार्केटमध्ये ते डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सरांचे आहेत. तिन्ही पुस्तकं तुम्हाला रेफर करायचे आहेत इंटरनॅशनल रिलेशन्सच्या पार्टसाठी. आता इंटरनॅशनल रिलेशन्ससाठी आपण काय करतोय, स्टॅटिकसाठी तुम्ही इथे फॉलो करू शकता सरांचे बुक्स, आणि जे करंट पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण करंट पार्ट म्हणतो, ज्याला आपण चालू घडामोडी ज्या म्हणतो आंतरराष्ट्रीय संबंधाशी रिलेटेड, त्या तुम्ही आपल्या Aeon I A S अकॅडमीचा आपण पी एस I आरचं टेलिग्राम चॅनल बनवलेलं आहे स्पेशल, त्यावरती एडिटोरियल अनालिसिस मी तिथे रेग्युलरली पोस्ट करत असतो. हार्डली तुमचे पाच ते दहा मिनिटं ते वाचण्यामध्ये जातील, पण तुमचा करंटचा पार्ट तिथनं कम्प्लीट कव्हर होणार आहे. तर हे स्टॅटिक पोर्शनसाठी तुम्ही देवळाणकर सरांचे सगळे बुक्स यूज करायचे आहेत आणि डायनॅमिक पार्टसाठी आपण आपल्या चॅनलवरती या सगळ्या गोष्टींचा कव्हरेज घेणारच आहोत. आता काय होईल की तुमचं सगळी तयारी करत असताना काही पार्ट राहून जातील. समजा आता एक पार्ट झाला, दुसरा पार्ट, तर काही टॉपिक्स जे आहेत त्या टॉपिक्सवरती तुम्हाला काही सिलेबस मिळणार. तर मग एखादं पुस्तक किंवा तुम्ही कधी ट्रॅव्हल करत आहात किंवा तुम्हाला ते पुस्तक यूज, एक पुस्तक पाहिजे किंवा मला एक सर पहिले ncert नंतर एक पूर्ण पुस्तक वाचायचं आहे ज्यामध्ये मला पूर्ण Politicalscience व्यवस्थित वाचायला मिळेल आणि त्यानंतर मी इंडिव्हिज्युअल रेफरन्सेस यूज करेल. तर ह्यासाठी तुम्ही काय करायचंय की समग्र राज्यशास्त्र म्हणून आहे व्ही बी पाटील सरांचं, हे तुम्ही युटिलाइज करायचंय के सागर पब्लिकेशनचं. आता यामध्ये अजून नवीन नवीन बुक्स येतील, आपण Aeon I A S अकॅडमीच्या पण तुम्हाला नोट्स अवेलेबल करून देणार आहोत. जी मुलं बॅच जॉईन करणार आहेत आपली Politicalscience ऑप्शनलची, त्यांना नोट्स पण त्यामध्ये मिळणार आहे, त्यामुळे त्यांना त्याबद्दल चिंता नसावी. पण आता तुम्हाला जर एक रेफरन्स पाहिजे, ncert झाल्यानंतर आम्हाला पूर्ण Politicalscience वन गो मध्ये वाचायचं आहे, तर तुम्ही हे पुस्तक रेफर करू शकता. यानंतर मग तुम्ही इंडिव्हिज्युअल रेफरन्सेस जसं की ओ पी गाबा, देवळाणकर सरांचं बुक, भोळे सरांचं बुक, हे पुस्तकं मग तुम्ही यूज करू शकता. आता बरेच वेळा काय होईल मित्रांनो, मार्केटमध्ये अवेलेबिलिटी नसते बुक्सची. आता बुक्स अवेलेबल नाही म्हटल्यावर अभ्यास थांबला पाहिजे का, तर नाही. तर सगळ्यात बेस्ट मटेरियल मी तुम्हाला सांगेल की बेस्ट सोर्सेस, जसं मी तुम्हाला ncert सांगितलं की गव्हर्नमेंट सोर्सेस आहेत, जसं ncert government source आहे, त्याच पद्धतीने कोल्हापूर आणि मुंबई युनिव्हर्सिटीचे डिस्टन्स डिस्टन्स लर्निंग सेंटर जे आहेत त्यांचे त्याच्या नोट्स अवेलेबल आहेत आपल्याला ऑनलाईन. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल तुम्हाला, तिथनं तुम्ही डाउनलोड करू शकता. ह्या नोट्स सुद्धा मोर दॅन इनफ आहे. तुम्ही जर डेडिकेटेडली व्यवस्थित तयारी करून नोट्स करून लेक्चर्स अटेंड करून तुमची तयारी जर असेल सगळ्या गोष्टी करायची, तर ह्या दोन्ही युनिव्हर्सिटीजपैकी कुठल्याही एका युनिव्हर्सिटीचा फॉलो करा. दोन्ही युनिव्हर्सिटीजच्या नोट्स डाउनलोड करून दोन्ही वाचत बसू नका, कुठल्या तरी एक फॉलो करा आणि त्या नोट्स तुम्हाला मोर दॅन सफिशियंट होणार आहे. त्याच्यामुळे हे पण एक बेस्ट सोर्स तुम्हाला आहे. रिझन देऊ नका की मार्केटमध्ये बुक्स अवेलेबल नाहीत. जेव्हा बुक्स अवेलेबल होतील तेव्हा आपण ते युटिलाइज करूयात. काही टॉपिक्स तिथनं पण आपल्याला अभ्यासायचे आहेत, ते मी तुम्हाला डिस्क्राईब करत राहील की कुठला टॉपिक नोट्समधनं करायचा आहे, कुठला टॉपिक बुकमध्ये, पूर्ण book first page to last page नाही वाचायचं असतं. असं वाचत बसले तर तुमचं पी जी होऊन जाईल पॉलिटिकल सायन्समध्ये, पण ऑप्शनल कव्हर होणार नाही. तर यासाठी टॉपिक वाईज प्रिपरेशन करणं गरजेचं आहे.
स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करेल की कशा पद्धतीने तयारी करायची आहे. तर आता तुमचा मटेरियलचा जो प्रश्न आहे तो सुटलेला आहे की तुम्हाला मटेरियल्स कुठे अवेलेबल करून घ्यायचे. आता काय होईल मित्रांनो की स्टँडर्ड रेफरन्सेस जे अवेलेबल आहेत आपल्या सब्जेक्टचे, जे स्टँडर्ड रेफरन्स म्हणतो आपण, ते सगळे इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत. आता याचं आपल्याला काय करायचं आहे, इंग्लिश हिंदी लँग्वेज बॅरियर्स नसले पाहिजे. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, थोड्या प्रमाणात तुम्हाला ते वाचणं गरजेचं आहे. तर काही सिलेक्टिव्ह रिडिंग्स आपल्याला इंग्लिशच्या बुक्समधनं पण युटिलाइज करायचे, जसं की एक के पेज, दोन पेज. त्यासाठी तुम्ही बुक परचेस नाही केलं, एखाद्या लायब्ररीमधनं पण तुम्हाला सहज अवेलेबल होतील. पीडीएफ पण नेटवरती सगळ्या अवेलेबल आहे, त्या सगळ्या बुक्स जेवढे मी सांगणार आहे त्याच्या पीडीएफ्स पण अवेलेबल आहे, तुम्ही प्रिंटआउट काढू शकता तेवढ्या इम्पॉर्टंट पेजेसच्या. तर सिलेक्टिव्ह रिडिंग या पुस्तकांचा आपल्याला करायचं आहे, कारण जोपर्यंत आपल्याला मराठीमध्ये त्या लेवलचे त्या स्टँडर्डचे बुक्स अवेलेबल होत नाहीत तोपर्यंत आता जे बुक्स अवेलेबल आहेत, आता जे मटेरियल अवेलेबल आहे त्याचं युटिलायझेशन करून प्लस इंग्लिशचं आपल्याला सिलेक्टिव्ह रिडिंग त्यासोबत करायचं आहे. तर चला आता बघूयात आपण मित्रांनो कुठले इंग्लिशची Booklist आहे जी आपल्याला युटिलाइज करायचं आहे. मी परत परत सांगतोय, सिलेक्टिव्ह रिडिंग करायचं आहे. सगळे पुस्तकं विकत घेऊन जमा करत बसू नका, तुम्हाला याचे पीडीएफ्स लायब्ररीजमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत ऑलरेडी. तर सिलेक्टिव्ह रिडिंग कुठल्या कुठल्या बुक्सचं करायचं, तर सगळ्यात पहिले इग्नूचं. आता परत गव्हर्नमेंट सोर्स आला. आता तुम्ही जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीचे मराठीमधलं रेफरन्स कंप्लीट करून घेणार आहात, आता जे इंग्लिश मीडियमचे स्टुडंट्स आहेत जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी फक्त इंग्लिश सोर्सेसच यूज करायचे. मी मराठी मीडियमच्या मुलांसाठी सिलेक्टिव्ह रिडिंग करायला सांगतोय. आता ज्यांनी मुंबई विद्यापीठाचं ऑलरेडी वाचन करून झालेलं आहे, ज्यांचे मराठी नोट्स त्यांनी कंप्लीट केलं आहे, पहिले ncert वाचलं, मग नंतर मुंबई युनिव्हर्सिटीच्या नोट्स वाचल्या, मग काही रेफरन्स सिलेक्टिव्हली वाचले, जे मी सांगितले की तीन रेफरन्स बुक्स जे आहेत, तीन लेखकांचे पुस्तक आहेत, ते खूप इम्पॉर्टंट आहेत, ते तुम्ही मिस करता कामा नये. ते झाल्यावरती तुम्हाला इग्नूचं जे मटेरियल आहे हे पण परत डाउनलोड करायला अवेलेबल आहे, तुम्हाला परचेस करायचं काम नाही. तर ह्या नोट्स तुम्हाला सिलेक्टिव्हली रीड करायचे आहेत, जे टॉपिक्स आपले सुटलेले आहेत. आता तुम्हाला कसं कळेल की आपले कुठले टॉपिक कव्हर झाले कुठले नाही, तर तुम्ही तो डिकोडिंग सिलेबसचा व्हिडिओ आपला व्यवस्थित बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो. तुम्हाला सिलेबस समजला की तुम्हाला वाचत असताना कळेल की माझे कुठले टॉपिक राहिलेत, कुठले अजून बाकी आहेत, कुठले झालेले आहेत कंप्लीट. तर हे तुम्ही सिलेबसचा व्हिडिओ व्यवस्थित बघितल्याशिवाय तर तुम्हाला कळणार नाही. एक तासाचा मी डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, तेवढा वेळ देऊन डिटेलमध्ये त्यामध्ये सांगितलेलं आहे की कुठले कसं करायचं आहे, कुठला पोर्शन कसा आपण त्याच्यामध्ये काय कव्हर करणार आहोत. मायक्रो सिलेबस सुद्धा त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. तर तो सिलेबस बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की काही पार्ट आपला सुटतोय. तर त्याचे सिलेक्टिव्ह रिडिंग आपल्याला इग्नूच्या मटेरियलचं करायचं आहे, काही टॉपिक्स बाकी राहतील ते इग्नूमधनं कव्हर करायचं.
आता इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्सचा एक पार्ट येतो, ज्यामध्ये आता तुम्ही डी दुर्गादास बसू, डी डी बसूंचं पुस्तक आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क, याला घाबरून जाऊ नका, हे लॉच्या स्टुडंटसाठी लिहिलेलं पुस्तक आहे. याचं पण आपल्याला फक्त सिलेक्टिव्ह रिडिंग करायचं आहे, ज्यामध्ये आपण काही केसेस जे असतील त्याचं अनालिसिस, जसं केशवानंदा भारतीच्या केसचं तुम्हाला अनालिसिस करायला सांगितलं तर तुम्ही इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांतमधनं ते फक्त फॅक्ट्स मांडू शकता, पण त्याचं अनालिसिस त्याला कसं सपोर्ट करायचं तर ते सिलेक्टिव्ह रिडिंग आपल्याला या पुस्तकातनं करायचं आहे. तर मी परत परत सांगतोय रेफरन्स बुक, त्याला रेफरन्स बुक्स याच्यासाठी म्हणतात की त्याचे फक्त रेफरन्स आपल्याला यूज करायचे आहेत, रेफरन्सच्या माध्यमातून घ्यायचे आहेत, इम्पॉर्टंट बुक्सच्या लिस्टमध्ये येत नाही. इंग्लिश मिडियमच्या स्टुडंट्सनी कम्प्लीट युटिलाइज केलं तरी चालेल. एक रिडिंग द्यायची, हे पुस्तक लॉच्या स्टुडंटसाठी लिहिलेलं आहे, परत सांगतो मी, आपल्याला फक्त आपल्या ऑप्शनलसाठी जे टॉपिक्स गरजेचे आहेत त्या टॉपिक्ससाठी ह्याचं युटिलायझेशन करायचं आहे. त्यानंतर आलं पॉलिटिकल थेअरीचं इम्पॉर्टंट बुक, मी तुम्हाला ओपी गाबांचं सांगितलं, इंग्लिश आणि हिंदीमध्ये सध्या तरी अवेलेबल आहे. के सागर पब्लिकेशनचं सेम पुस्तक मराठीमध्ये अवेलेबल आहे. मी तुम्हाला सांगून झाले की हे पुस्तक तुम्ही युटिलाइज करायचं आहे. इंग्लिश मिडियमच्या स्टुडंटला इंग्लिशमध्ये ऑलरेडी हे अवेलेबल आहे. आता वेस्टर्न पॉलिटिकल थॉट नावाचा एक टॉपिक आहे आपल्या सिलेबसमध्ये, त्यामध्ये प्लॅटो टू मार्क्स he thinkers आहेत. काय होतं, बरेच वेळा युपीएससी थिंकर्सवरती पुस्तक क्वेश्चन्स विचारतं. तर आता फिफ्टी मेजर पॉलिटिकल थिंकर्स जे आहेत आपल्याला पॉलिटिकल सायन्समधले, त्यांचा अभ्यास, याची पीडीएफ तुम्हाला अवेलेबल आहे, परचेस करायचं काम नाही. याचं परत तुम्हाला सिलेक्टिव्ह रिडिंग करायचं आहे topic wise. Three hundred to four hundred पेजेसचे पुस्तकं आहेत, सगळे पुस्तकं पेज टू पेज वाचत बसू नका, त्यामध्ये तुमचा टाइम वेस्ट होईल. सिलेक्टिव्ह रिडिंग करायचं आहे. स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ येतो आहे नेक्स्ट, कशा पद्धतीने तुम्ही तयारी करायची, हा बुकलिस्टचा व्हिडिओ. मी फक्त तुम्हाला बुक्स सांगतो की कुठले कुठले युटिलाइज करायचे. एक ड्राईव्ह बनवा गुगलवरती, त्यामध्ये सगळे पुस्तकं डाउनलोड करून ठेवा. जे पुस्तक परचेस करता येतील ते पुस्तक परचेस करा, जे इम्पॉर्टंट आहेत, मी सांगितलं मोस्ट इम्पॉर्टंट जे एन सी आर टी आहेत. त्यानंतर के सागरचं ओपी गाबाचं पुस्तक आहे, जे पुस्तक इम्पॉर्टंट आहेत, देवळाणकर सरांचे बुक्स आहेत. त्यानंतर मुंबई युनिव्हर्सिटीचे फाईल्स आहेत, ते त्यांच्या याच्यावरती पी डी एफ अवेलेबल आहेत, तुम्हाला ते प्रिंटआउट करून वाचायला सोपे असतील तर ते वाचा. हे झाले मोस्ट इम्पॉर्टंट बुक्स. आणि त्यानंतर हे रेफरन्स आहेत जे मी तुम्हाला आता एक्स्ट्रा सांगतो आहे, जे इंग्लिश मिडियमच्या स्टुडंट्सनी, मराठी मिडियमच्या सगळ्या स्टुडंट्सनी वापरायचे. सिलेक्टिव्ह रिडिंग करायचे, one or two pages maximum एका टॉपिकवरती, पूर्ण पुस्तक वाचत नाही बसायचं आहे. सेम एक ऑप्शनल पुस्तक आहे प्लॅटो टू मार्क्ससाठी, हे इंग्लिश मिडियमच्या स्टुडंटसाठी कंपल्सरी बुक आहे. त्यांनी वेस्टर्न पॉलिटिकल थॉटसाठी हे पुस्तक युटिलाइज करायचं आहे. मराठी मिडियमच्या स्टुडंटसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, वेस्टर्न पॉलिटिकल थॉटचंच तुम्हाला के सागर पब्लिकेशनचं पुस्तक अवेलेबल आहे, ज्याचं नाव आहे पाश्चात्य राजकीय विचारवंत. ते पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. मोस्ट ऑफ the times तुम्हाला के सागर पब्लिकेशनमध्ये ऑप्शनलचे पुस्तकं मिळून जातील. तर ती जास्त तुम्हाला ओ पी गाबाचं घ्यायचं आहे, वेस्टर्न पॉलिटिकल थॉटचं ते घ्यायचं आहे मराठीमध्ये के सागर पब्लिकेशनचं. आणि जर समग्र राज्यशास्त्र म्हणजे सांगितलं तुम्हाला आत्ता व्ही बी पाटील सरांचं, हे तीन पुस्तकं तुम्हाला के सागर पब्लिकेशनचे युटिलाइज करायचे. आणि इंग्लिश मिडियमच्या स्टुडंट्सनी प्लॅटो टू मार्क्स हे सुब्रत मुखर्जी आणि सुशीला रामास्वामी यांचं यूज करायचे. यामध्ये तुमचा वेस्टर्न प्लॅटो टू मार्क्स जो आहे, प्लॅटो, ॲरिस्टोटल, मेकॅव्हली, जेवढे थिंकर्स आपल्याला पॉलिटिकल सायन्समध्ये महत्वाचे आहेत ते कव्हर होणार आहेत. तर थिंकर्स इथनं कव्हर होतील, थेअरी ओपी गाबामधनं कव्हर होईल. तर तुमचा सगळ्यात इम्पॉर्टंट आणि कठीण पार्ट जो असतो पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलचा तो या दोन बुक्समधनं कव्हर होणार आहे. आता हे Oxford Companion to Politics in India तुम्ही बरेच टॉपर्स सांगताना तुम्हाला दिसतील की हे पुस्तक तुम्ही वाचायला पाहिजे. हे पुस्तक वेगवेगळ्या थिंकर्सनी याच्यामध्ये त्यांचे आर्टिकल्स लिहिलेले आहेत. आपल्या एका एक टॉपिक आहे त्याच्यावरती एका थिंकरने, दुसऱ्या थिंकरने दुसऱ्या टॉपिकवरती, तिसऱ्या लेखकांनी तिसऱ्या टॉपिकवरती. तर पॉलिटिक्स इन इंडिया याच्या ह्या रेफरन्सवरती, या टॉपिकवरती बऱ्याच ऑथर्सनी त्यांचे वेगवेगळे आर्टिकल इम्पॉर्टंट ऑथर्सनी याच्यामध्ये लिहिलेले आहेत. ज्यांना इंग्लिश कम्फर्टेबल असेल वाचायला त्यांनी नक्की वाचा. हे कंपल्सरी बुकमध्ये येत नाही, तुम्ही वाचलं तर तुम्हाला फायदाच होणार आहे. पण इग्नूचं जे रेफर करू शकतात तिथे इग्नूमध्ये पण इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्स नावाचे एक पुस्तक आहे, ते तुम्ही रेफर केलं तर मोर दॅन इनफ आहे. खूप जास्त पुस्तकं जमा करून ते जास्त वाचण्यात फायदा नाही. कमी पुस्तकं ठेवून त्याला तीन ते चार वेळा रिव्हिजन करणे महत्वाचे आहे. तेवढी रिव्हिजन जर तुम्ही करू शकले तर ते रिटेन्शन करता येईल आणि मग ते तुम्हाला लिहून मांडता येईल. तुम्ही जेवढं जास्त वाचाल तेवढं तुमच्याकडे डेटा जास्त कलेक्ट होणार आहे आणि तेवढं तुम्हाला मग लिहायला अवघड जाणार आहे. परत इंडियन पॉलिटिकल थॉटसाठी मी तुम्हाला भालबोळे सरांचं पुस्तक सांगितलं तिकडे, आणि इकडे इंग्लिश मिडियमच्या स्टुडंट्सनी व्ही आर मेहतांचं पुस्तक वापरायचं आहे. परत मुंबई युनिव्हर्सिटी, कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा परत परत मी रेफरन्स देतो तुम्हाला, तिथे पण हे सगळं कव्हर केलेलं आहे त्यांच्या नोट्समध्ये. इंग्लिश मिडियमचे स्टुडंट्स दोन्ही पण सोर्सेस वापरू शकता, ज्यांना पुस्तक नाही वाचायचं नोट्स यूज करू शकता. लेक्चर्समध्ये आपण सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. आपला जो कोर्स सुरू होणार आहे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलचा, तुमची प्रिलिम्स आवरली एकदा की आपण या कोर्सला सुरुवात करणार आहोत आणि या कोर्समध्ये तुम्हाला पॉईंट टू पॉईंट छोट्यातल्या छोट्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला फक्त रेफरन्स बुक्स आणि नोट्स युटिलाइज करायचे आहेत. नोट्स पण Aeon I S academy तुम्हाला प्रोव्हाइड करेल, त्या नोट्स पण तुम्हाला कामात ठरणार आहे. त्याच्यामुळे रेफरन्सेस आणि नोट्सबद्दल जास्त टेन्शन घेऊ नका. स्ट्रॅटेजीबद्दल व्हिडिओ मी टाकणार आहे, त्या व्हिडिओ बघून घ्या स्ट्रॅटेजिकली कसा आपण पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलला टार्गेट केलं पाहिजे आणि मॅक्झिमम मार्क्स आपण कसे युटिलाइज करता येतील. तर इंडियन पॉलिटिकल थॉटसाठी व्ही आर मेहता यांचं पुस्तक यूज करायचं. आता काय होतं मित्रांनो, मॉडर्न इंडियन मॉडर्न हिस्ट्री हा पार्ट तुम्हाला जी एस मध्ये पण आहे. आता बरेच मुलं काय करतात की याच्यासाठी वेगळं रेफरन्स स्पेक्ट्रम यूज करतात. जसं की आपण इंग्लिश मिडियमचं एक्झाम्पल घेऊ, स्पेक्ट्रम यूज करतात.
मराठी मीडियममध्ये जे स्टुडंट्स आहेत त्यांना ग्रोवर आणि मेहतांचं ऑलरेडी ही हिस्ट्रीचं पुस्तक अवेलेबल आहे. जर तुम्ही ऑलरेडी पहिल्यापासूनच जर एकच हिस्ट्रीसाठी सोर्स ठेवला ग्रोवर आणि मेहताचा, दोन्ही तुम्हाला कामात येणार दोन्हीकडे, म्हणजे जी एसमध्ये पण आणि पी एस I आरमध्ये पण. तर तुम्ही काय करू शकता, आता हे रेफरन्स दोन्ही विद्यार्थ्यांसाठी आहे, मराठी मीडियमच्या पण आणि इंग्लिश मीडियमच्या पण. तर तुम्ही काय करा, जे टॉपिक कोलाइड होत आहेत त्याच्यासाठी एकच रेफरन्स यूज करा. म्हणजे हिस्ट्रीसाठी मी तुम्हाला सांगेल ग्रोवर आणि मेहता यूज करा. त्यानंतर काय होईल की तुम्ही याच्यामध्ये तुमचं काही सुटत असेल स्पेक्ट्रममध्ये, स्पेक्ट्रमच्या मागे समरीज असतात फक्त, तेवढ्या समरीज यूज करून घ्या जी एससाठी, म्हणजे तुम्हाला तो स्पेक्ट्रम सुटल्यासारखं वाटणार नाही किंवा तुम्हाला लक्षात येईल की काही ॲडिशनल नाही आहे, सिमिलॅरिटीज आहे, हिस्ट्रीमध्ये काय बदलणार आहे वेगळं. तर तुम्ही जर मला विचारलं की प्री प्लस मेन्ससाठी कुठलं एक पुस्तक आहे जे आम्ही यूज करू शकतो, तर मी ग्रोवर अँड मेहताचं पुस्तक यूज करा. बरेच एम पी एस सीचे जुने विद्यार्थी जे असतील ते ऑलरेडी पुस्तक यूज करतायत, त्यांना माहिती आहे यामध्ये अनालिटिकल अप्रोचमध्ये दिलेलं आहे, म्हणजे तुमचे सब्जेक्टिव्ह प्लस ऑब्जेक्टिव्ह दोन्हीची तयारी याच्यामध्ये कम्प्लिटली होऊन जाते. आता दोन्ही मीडियमच्या स्टुडंटसाठी पुस्तक असल्यामुळे हिस्ट्रीचा तुम्हाला एकच सोर्स झाला, ज्यामध्ये इंडियन नॅशनल मुवमेंटचा जो पार्ट आहे आपला तो यामध्ये कव्हर होणार आहे. आता काही स्टुडंट्सला लँग्वेज बॅरियर्स असतात किंवा अजून आम्हाला चांगलंच वाचायचं आहे, आम्हाला स्टोरी फॉर्ममध्ये हिस्ट्री वाचायची गोष्टीच्या फॉर्ममध्ये आणि त्यामध्येच आम्ही फॅक्ट्स पण हायलाईट करून घेऊ, तर त्यांच्यासाठी बेस्ट रिनॉन पुस्तक आहे चांगलं बिपन चंद्र सरांचं इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स. हे पुस्तक बरेच टॉपर्स हे करतात, मोठं पुस्तक आहे, रिकमेंड केलं आता भरपूर टॉपर्स करणं, कारण यामध्ये गोष्टीच्या फॉर्ममध्ये it was morning, सकाळ होती, असं झालं तसं, या पद्धतीने थोडंसं समजून सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे पण युटिलाइज करू शकता. त्यांना हिस्ट्री बोरिंग वाटतं त्यांनी हे पुस्तक नक्की यूज करा, त्यांना थोडं फॅमिलियर वाटायला लागेल आणि सोपं वाटेल. At the end of the day go for Grover and Mehta. Grover and मेहतांच्या पुस्तकमध्ये चांगला अप्रोचनी ते पुस्तक लिहिलेलं आहे, मेन्सच्या पर्स्पेक्टिव्हने ते आहे, त्यामध्ये प्रिलिम्सचे पण तुमचे फॅक्ट्स कव्हर होऊन जातात. तर इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्सचं एक पुस्तक आहे जे बी एल फादियांचं. आता याला सिलेक्टिव्हली रीड करायचं, खूप मोठं पुस्तक आहे. या पुस्तकासाठी आता ऑप्शन जे आहे मराठीमध्ये ते तुम्हाला भोळे सरांचं पुस्तक मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते तुम्हाला युटिलाइज करायचं आहे. भाल लक्ष भालचंद्र लक्ष्मण भोळे सरांचं हे पुस्तक मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, ते तुम्हाला युटिलाइज करायचं आहे. तर इंग्लिशमध्ये तुम्ही जर वाचायचं असेल तर साहित्य भवनचं हे बी एल फादिया आणि कुलदीप फादिया सरांचं पुस्तक आहे, हे तुम्ही युटिलाइज करू शकता इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्स पार्टसाठी. पण परत परत सांगतोय, सिलेक्टिव्ह रिडिंग करायचं आहे, पेज टू पेज सगळे बुक्स वाचत बसाल तर तुम्हाला एक वर्ष पण कमी पडणार आहे. सिलेक्टिव्ह स्ट्रॅटेजिक रिडिंग करायची, कशा पद्धतीने यावरती व्हिडिओ येणार आहे. इंडियन फॉरेन पॉलिसी, आता भारतीय परराष्ट्र धोरणाचा तुम्हाला इतिहास माहीत असला पाहिजे, प्रत्येक पंतप्रधानाच्या काळात काय आपली इंडियन फॉरेन पॉलिसी होती. तर सगळ्यात बेस्ट बुक, आणि म्हणजे तुम्हाला सांगेल पेज टू पेज आधीपासून सांगतोय, कुठलंच बुक नाही वाचायचं, हे पुस्तक तुम्हाला पेज टू पेज वाचायचं, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत. एकशे वीस ते एकशे तीस पेजेसचंच पुस्तक आहे.
नॅशनल बुक ट्रस्टचं पुस्तक आहे व्ही पी दत्त सरांचं, सिन्स इंडिपेंडन्स, आपल्या इंडिपेंडन्सपासून इंडियन फॉरेन पॉलिसी कशा पद्धतीची होती याचं एक्सप्लेनेशन यामध्ये दिलेलं आहे. हे पुस्तक मस्ट आहे सगळ्यांसाठी, सगळ्या भाषांमध्ये अवेलेबल आहे नॅशनल बुक ट्रस्टचं असल्यामुळे. भेटत नसेल पी डी एफ डाउनलोड करा आणि वाचा. हे पुस्तक तुम्हाला पेज टू पेज वापरायचं आहे. आता इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनसाठी स्पेक्ट्रमचं बुक आहे. तर कॉन्फरन्स, ट्रिटीज ह्या पार्टसाठी ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होतो, आता एक इंग्लिशमध्ये बुक आहे पवनीत सरांचं, पवनीत सिंग सरांचं I R book आहे, इंटरनॅशनल रिलेशन्सचं बुक आहे. यामध्ये पण यांनी international organisations, conference, treaties cover केलेत, पण काही मुलांना डिटेलमध्ये पाहिजे असतं किंवा पर्टिक्युलरली त्या समजत नाहीत तेवढ्या छोट्याशा शॉर्टकट फॉर्ममध्ये समजून सांगितलं तर त्यांनी हे पुस्तक युटिलाइज करायचे फक्त महत्त्वाच्या ट्रिटीजसाठी. हे पुस्तक पेज टू पेज नाही वापरायचं आहे, सिलेक्टिव्हली युटिलाइज करायचं. इंटरनॅशनल रिलेशन्ससाठी व्ही एन खन्ना सरांचं पुस्तक आहे, याला पण आपण सिलेक्टिव्हली युटिलाइज करणार आहोत. महत्त्वाचं पुस्तक आहे पी एस I आरमध्ये. याला ऑप्शनल मराठी मीडियमच्या स्टुडंटसाठी मी सांगितलं आहे शैलेंद्र देवळाणकर सरांचं, डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सरांचं पुस्तक आहे, ते तुम्हाला युटिलाइज करायचे. तीन बुक्स मी तुम्हाला ऑलरेडी मेन्शन केलेत, व्हिडिओमध्ये परत मागे जाऊन स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ते पुस्तक तुम्ही युटिलाइज केल्यावरती आता याचं सिलेक्टिव्ह रिडिंग तुम्ही करू शकता. इंग्लिश मीडियमच्या मुलांना ऑप्शन नाही, त्यांना हे युटिलाइज करायचं म्हणजे करायचंच आहे. आता काही बुक्स असतात जे तुम्हाला ॲडिशनल सोर्सेस आहेत, कंपल्सरी नाही तुम्ही हे वाचलंच पाहिजे, पण जर तुम्ही हे वाचलं तर एक तुमचा चांगला फाउंडेशन ते तयार करणार आहे. तर त्यामध्ये हे पुस्तक आहे Challenges and Strategy Rethinking India's Foreign Policy, म्हणजे तुमचा एक जो अनालिटिकल अप्रोच आहे, हे बेस्ट सेलर पुस्तक आहे, अनालिटिकल अप्रोच आहे ते तयार होणार आहे. हे मराठीमध्ये पण अवेलेबल आहे पुस्तक, तुम्हाला मिळून जाईल, स्टोर्सवरती जाऊन चेक करा, हिंदीमध्ये पण अवेलेबल आहे. हे पुस्तक मी म्हणेल मस्ट वाचा सगळ्या विद्यार्थ्यांनी जे पी एस I R ऑप्शनलची तयारी करणार आहे. हे अवांतर वाचनाचं पुस्तक आहे, तुमच्या सिलेबस यामधनं नोट्स नका घेऊ, याला एक चांगली रिडिंग द्या फक्त व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला इंडियन फॉरेन पॉलिसीचं एक रिथिंकिंग करता येईल, बेस तयार होईल. तसंच इंग्लिश मीडियमच्या स्टुडंटला राजीव सिकरी ते, ते पटत नसेल ऑथर, तुम्ही जर तसंच डज the elephant dance, काय होतं बरेच वेळा की वेस्टर्न ऑथर्सचं पण एक पर्स्पेक्टिव्ह तुम्हाला माहीत असला पाहिजे की वेस्टर्न थिंकर्स त्यांचा काय पर्स्पेक्टिव्ह ठेवतात इंडियन फॉरेन पॉलिसीबद्दल. तर डेव्हिड मेलॉनचं हे पुस्तक आहे, हे तुम्हाला युटिलाइज करायचे, डज the elephant dance म्हणून इंग्लिश मीडियमच्या स्टुडंटनी नक्की वाचा. सो मराठीमध्ये व्हर्जन मी अजून तरी नाही बघितलं, पण मराठी मीडियमच्या स्टुडंटनी राजीव सिकरी सरांचं हे पुस्तक वाचायचं आहे म्हणजे नक्की वाचायचं आहे. त्यानंतर इंटरनॅशनल रिलेशन्ससाठी मी जसं तुम्हाला देवळाणकर सरांचं पुस्तक सांगितलं मराठीमध्ये, तर इंग्लिश मीडियमच्या स्टुडंट्सनी एक अँड्री हेवूडचं ग्लोबल पॉलिटिक्स नावाचं पुस्तक युटिलाइज करायचं. यामध्ये तुमच्या थेरीज ज्या आहेत त्या सगळ्या ते पार्ट्स कव्हर होणार आहेत. आणि मराठी मीडियमच्या स्टुडंटनी जर पी डी एफ याची ऑलरेडी अवेलेबल आहे तर आपण याला सिलेक्टिव्ह रिडिंग द्यायला काही हरकत नाही. म्हणजे काही टॉपिक जर आपले क्लिअर होत नसतील मराठीमध्ये तर तुम्ही इझिली ते आता पी डी एफ फॉर्ममध्ये असल्यामुळे हे युटिलाइज करून सिलेक्टिव्ह रिडिंग एक ते दोन पेजेस त्या टॉपिकच्या याच्यामधनं रीड करू शकता.
तर मित्रांनो, ही होती Booklistचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण Booklist डिस्कस केली, म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये आपण Booklist डिस्कस केलेत, मराठी मीडियमसाठी आणि इंग्लिश मीडियमसाठी दोन्ही. आणि काय होतं यामध्ये की जे कन्फ्युजन होतं तुमचं Booklist बद्दल ते कव्हर झालेलं आहे. सोर्सेस आहेत का, सोर्सेस कुठले युटिलाइज करायचे ते सगळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आता आपला सिलेबसचा व्हिडिओ झालाय, Booklistचा झालाय, तर नेक्स्ट स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ येणार आहे. हे तीन व्हिडिओज तुम्हाला मदत करणार आहे तुमच्या प्रिपरेशनमध्ये. कम्प्लीट प्रिपरेशन तुमचं ह्या तीन व्हिडिओजच्या बेसिसवरती झालं पाहिजे, ज्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम मार्क्स ऑप्शनलमध्ये फेच करायचे आहेत. आपण यावरती बॅच पण सुरू करतोय नवीन P S I R ऑप्शनलची Aeon I एसच्या माध्यमातून. तर ह्या सगळ्या बॅचेस तुम्ही अटेंड करायच्या आहेत, तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होत राहतील. यूट्यूबवरती मी तुम्हाला गायडन्स सिरीज पण सुरू ठेवणार आहे अशाच पद्धतीची, ज्यामध्ये तुम्हाला मोटिवेटेड पण फील होत राहील आणि तुम्हाला काही डाऊट्स असले तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करून ते सॉल्व्ह पण घेऊन घेत करून चालाल. तर धन्यवाद मित्रांनो, अशा सिरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती नक्की जॉईन करा, जिथे तुम्हाला करंट रिलेटेड सगळी तयारी P S I Rची होणार आहे, त्याच्यामुळे ते करायला विसरू नका. धन्यवाद.